Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील चांडोली रोड पॉवर हाऊस जवळील द्राक्ष बागायतदार ग्रामपंचायत सदस्य केतन किसन कडणे यांच्या शेतात वन विभागाने पिंजरा लावला होता. सदर पिंजरा लावावा अशी मागणी लोकनियुक्त सरपंच उषा सचिन कानडे यांनी वनपाल शशिकांत मडके यांना दूरध्वनीद्वारे केली होती. तदनंतर घटनास्थळी वनपाल शशिकांत मडके यांनी पाहणी करून सदर ठिकाणी बिबट्याचे पंजे आढळल्यानंतर त्या ठिकाणी पिंजरा लावला. सदर वस्तीवर पिंजरा लावल्यानंतर सदर पिंजऱ्यामध्ये पूर्णपणे परिपक्व झालेला अंदाजे 1.5 ते 2 वर्ष वयाचा नर जातीचा बिबट्या जेरबंद झाला आहे. सदर वस्तीवर अजूनही 3 बिबटे मोकाट असून त्यांना लवकरात लवकर जेरबंद करणे गरजेचे आहे, असे वस्तीवरील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. सदर बिबट्याला पिंजरा लावण्याकामी शेतकरी नवनाथ थोरात यांच्या ट्रॅक्टरमधून द्राक्ष बागायतदार नितीन थोरात, ग्रामपंचायत सदस्य निर्मला थोरात, विवेक कडणे, दीपक कानडे, ऊस बागायतदार सचिन कानडे, माजी चेअरमन अनिल भालेराव, अमित भालेराव, मयूर वावळ, हेमंत चिखले, मंगेश कानडे, सचिन कानडे, संजय कानडे, संतोष कानडे, राहुल कानडे, गणेश कानडे, अमर कानडे, साळबा हाके यांनी लौकी या ठिकाणावरून पिंजरा आणून सदर वस्तीवर लावला होता. यावेळी धनगर साळबा हाके यांनी सावज म्हणून पिंजऱ्यामध्ये मेंढरू ठेवण्यासाठी विनामोबदला सहकार्य केले. मागील काळात कडणेस्थळ वस्तीवर सुद्धा 4 वर्षापूर्वी 3 बिबट्या वन विभागाने जेरबंद केले होते. यावेळी सुद्धा धनगर साळबा हाके यांचे मोलाचे सहकार्य वस्तीवरील ग्रामस्थांना लाभले होते. सदर वस्तीवर नर, मादी आणि बिबट्याचे अजून एक पिल्लू मोकाट असून 3 बिबटे अजूनही जेरबंद होण्याचे बाकी आहे. त्यामुळे सदर ठिकाणी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाने पिंजरा लावावा अशी आग्रही मागणी सरपंच उषा सचिन कानडे यांनी केली असून वन विभागाला सर्वतोपरी सहकार्य वस्तीवरील ग्रामस्थांचे आणि ग्रामपंचायतीचे मिळेल असे आश्वासन ग्रामस्थांच्या वतीने शेतकरी अमित भालेराव यांनी वनपाल शशिकांत मडके यांना दिले आहे.
इथं हा बिबट्या पकडलाय साहेब, याचा अंदाजे वय तुम्हाला किती वाटतंय? हा. हा. आणि बऱ्याचशा जणांना आडवा पण गेलेला आहे का?
घटनास्थळी बिबट्याला जेरबंद केल्यानंतर सदर माहिती वनपाल शशिकांत मडके आणि वनमजूर जालिंदर थोरात यांना दूरध्वनीद्वारे शेतकरी अनिल भालेराव आणि अमित भालेराव यांनी कळवली.
आता हा पोरगा आहे ना वीरेन, याला परवा टू व्हीलरला आडवा गेला होता हा बिबट्या इथंच याच स्पॉटलाच.
घटनास्थळी मंगेश कानडे यांच्या चारचाकी गाडीमधून सदर बिबट्याला पिंजऱ्यामधून जेरबंद करून वनपाल शशिकांत मडके आणि वनमजूर जालिंदर थोरात यांनी अवसरी येथील वन उद्यानात तपासणीसाठी नेले.
हा.
यावेळी वस्तीवरील ग्रामस्थांचे मदतीचे सहकार्य लाभले.
इथं आहे ना, ग्रामस्थांचं म्हणणं आहे चार बिबटे आहे, एक नर मादी आणि दोन पिल्ल.
वनपाल शशिकांत मडके म्हणाले की वन विभागाकडे पिंजऱ्यांची कमतरता असल्यामुळे वस्तीवर एकच पिंजरा लावू शकलो. वनविभागाकडे जास्त पिंजरे असते तर एकाच वेळी 2-3 पिंजरे लावले असते. सदर बिबट्याला माणिकडोह येथील जुन्नर केंद्रात सोडल्यानंतर पिंजरा मोकळा झाल्यानंतर रविवारी किंवा सोमवारी वस्तीवर पिंजरा लावण्यात येणार आहे, असे आश्वासन वनविभागाच्या वतीने ग्रामस्थांना देण्यात आले आहे.
सहकार्य असतं त्याचं हा.
रात्रभर जागी असतात. कॅच कर, कॅच कॅच कर. आटपणार नाही बघा. तुला बघू दे बरं का. मंगेश, तिथं हात नको लावू का याला, इथं हात नको लावू.
माझे त्रास करीन आता, लय जपून राहायला लागेल चला.
बोटा बघा बाजूला.
<laughs>